अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्या बळीराजाला पुन्हा उभं करण्याचं काम राज्य सरकार करत आहे. दिवाळीच्या आत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करू असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुरबाडमध्ये दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या मुरबाडमधील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दसऱ्याच्या मुहूर्तावर करण्यात आले. यावेळी झालेल्या सभेत अजितदादा पवार हे बोलत असताना राज्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाबाबत चिंता व्यक्त करीत दिवाळी आधी शेतकऱ्यांना मदत पुरवली जाईल असे आश्वासन दिले.
अतिवृष्टी झाल्यामुळं माझ्या कल्याण, माझं मुरबाड, माझं अंबरनाथ, माझं शहापूर या तालुक्यांच्या मध्ये माझ्या बळीराजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. मी नुकसानीचे पंचनामे ताबडतोब कसे करता येतील याबद्दल कलेक्टरला सांगितलेलं आहे, प्रांताला, तहसीलदारला सांगितलेलं आहे. कुणाची घरं पडली, कुणाच्या घरात पाणी गेलंय, कुणाच्या घरात ओलावा आलाय, कुणाचं धान्य संपूर्ण घरातलं खराब झालंय, कुणाच्या जमिनी खरडून गेल्या, कोणत्या प्रकारची पिकं त्याची अडचणीत आली, त्याचे पंचनामे करून त्या माझ्या बळीराजाला पुन्हा उभं करण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही करतोय. आम्हाला दिवाळीच्या आत त्याच्याकडं ते पैसे पोच करायचे, त्याच्या अकाउंटला ते पैसे पाठवायचे. आज अक्षरशः आभाळ फाटल्यासारखं ते पाणी धोधो पडलं, प्रचंड अशा प्रकारचा थैमान पावसाने घातलं आणि त्याच्यातनं जीवितहानी झाली, मनुष्यहानी झाली, कितीतरी जनावर वाहून गेली, कोंबड्या तिकडं मेल्या, बकरी करडं त्याचं नुकसान झालं, ते वाहून गेलं. आणि पुन्हा जर माझ्या बळीराजाला उभं करता आलं नाही तर मग लाखाचा पोशिंदा उद्याच्याला काय पिकवणार, काय भाजीपाला देणार, काय फळं देणार. आणि ही आपली परंपरा आहे. आम्ही केंद्राचा निधी मागतोय, राज्यातला निधी देतोय. जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांना आम्ही आव्हान करतोय, ज्यांना चांगले पगार आहेत त्यांना म्हणतो दिवसात एक दिवसाचा पगार द्या. आम्ही लोकांनी एक महिन्याचे पगार आमचे आमचे दिलेले आहेत. ही गोष्ट आम्हाला केली पाहिजे, आम्ही उपकार केले नाही, ती आमची जबाबदारी आहे.
यावेळी ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव यांनी मुरबाडमध्ये मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज उभारण्यात यावे, तसेच MIDCतील बंद कारखान्यांबाबत विचार करावा अशी मागणी केली.
डॉक्टर मनोहर 600.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.